काय सांगा नाव तुम्हाला भेटत आहे काही दिवसच उभलेले आहेत त्याच मध्ये आहे आणि एकंदरीत नाव जोडत येऊन जाऊन दोन उमेदवारांवरून घेते मग इतर जे उमेदवार आहेत त्यांचं लक्ष कशा पद्धतीने आपण त्याच्यावर राहतो लोकांच्या मनात आज ज्या भारतीय नागरिकांच्या मनात जे आहे ते विद्यमान सरकारच्या विरोधात असंतोष आहे म्हणजे भाजप सरकार आणि हा असंतोष अंडेवाला मुरगीवाला सामान्य जो कष्टकरी आहे त्यांच्या मनात आहे त्याच पद्धतीने काँग्रेसने या देशाला निराश केला म्हणून भाजप आलं ते दोन्ही पर्याय लोकांना नको आहेत आणि म्हणून बहुजन समाज पार्टीचा तो पर्याय आहे हा जनतेच्या मनातला पर्याय आहे तो जरी बाहेर दिसत नसला तर त्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी निकाल तुमच्या समोर येतील आणि हे गरिबांच्या मनातला विषय मी मीडिया समोर सांगतो तर कालचं जे आहे त्यांनी पाड्यांनी त्यांनी सांगितलं आहे की माझी निवडणूक जी आहे ते आगरी समाजातील गोरगरी समाजातील त्यांनी आतली आहे आणि मला कामाचे जर मला निवडून देणार त्याच्या घटच वाटत आगरी समाजाचे कोळी समाजाचे लोक आज भाजप किंवा काँग्रेसमध्ये काम करतात की त्यांच्यावर लागलेली गुलामगिरी आहे आणि ही गुलामगिरी हजार वर्ष उच्चवर्णीय लोकांनी अशीच लादली होती आजही ते लोक मी मी माझ्या समाजाबद्दल सांगतोय जे लोक या पक्षांचे काम करतात ते गुलाम आहेत त्यांनी स्वतंत्र व्हावं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी कोल कायदा केला दिबा पाटलांनी आंदोलन केलं आणि त्यांच्या विचारांनी मागासवर्गीयांच्या ओबीसींच्या स्वातंत्र्याची लढाई मी लढतोय साहेबांना माहित आहे अनेक लोकांचे मला फोन येत आहेत ते असतील भाजपमध्ये ते असतील काँग्रेसमध्ये परंतु त्यांचं लक्ष माझ्या प्रचाराकडे आहे आणि त्यांनी कबूल केलंय की यावेळी नंबर वन एक हत्ती त्या हत्तीला आम्ही मतदान करू आम्ही मनातून बंड करू हे त्यांनी सांगितलेलं आहे बारणे साहेबांना त्या भागात मतं मागण्याचा अधिकारच नाही कारण ते फिरलेच नाही आणि वाघे साहेबांचा कोकणाचा काही विषयच नाही मी शिक्षक असल्यामुळे सांगतो कोकणाची त्यांना अ ई माहीत नाही त्याच्यामुळे जसं पार्क पवार मागच्या वेळी बोलता येत नव्हतं अशाच प्रकारचा अबोल उमेदवार दुसरा आहे आणि बाकीचे जे लोक आहेत त्या लोकांनी मला सपोर्ट करावा अशी विनंती मी करतो कारण तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मी मांडणार

मग कुठेच दिसले नाही राजाराम पाटील हे त्यांना डोळे भरून पाहता येतील एवढंच माझं उत्तर मावळ लोकसभेतल्या मतदारांनी काय मावळ लोक लोकसभेतल्या उमेदवारांना माझं हे म्हणणं आहे मतदारांना हे म्हणणं आहे की दोन वेळा निवडून आलेले श्रीरंग बारणे हे आता बदलावे लागतील याचं कारण की त्यांच्यावर जे आरोप होत आहेत म्हणजे या महाराष्ट्रात पन्नास ओके ओके वगैरे असा भ्रष्टाचाराचा मोठा आरोप आहे प्रत्यक्ष पंतप्रधानांवर देश नाराज आहे त्यामुळे त्यांना निवडून येण्याची कुठलीच शक्यता नाही एवढं मोठं पा महापाप अंगावर घेऊन साहेब या देशात कुठल्याही मतदारसंघात निवडून येऊ शकत नाही राहिला प्रश्न वाघेरे साहेबांचा त्यांचा काय विषय येत नाही की त्यांनी निवडून यावं असं त्यांनी काय केलं हा मोठा प्रश्न आहे की त्यांनी आमदार व्हावं की खासदार व्हावं हा विषय त्यांच्यासाठी नाहीच आहे कारण जनतेचे प्रश्न त्यांच्या मुलाखतीतून काढतात त्यांना किती बोलता येत आहे ते समजते आपल्याला शेवटचा प्रश्न आपा बारणे अप्पा बारणे इथं कमी पडले की अप्पा बारणीने या मतदारसंघातला एसआरएचा प्रश्न असेल घरांचा प्रश्न असेल रोजगाराचा प्रश्न असेल पाण्याचा असेल संसदेत खासदारांनी नवीन कायदे करण्यासाठी जायचं असतं पोटमध्ये मिरवण्यासाठी नाही आणि संसद म्हणून तुम्ही जेव्हा हे करतायत पुरस्कार घेतायत तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श देवा ना अख्खं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नवीन कुठला कायदा बारणेसाहेबांनी केला असेल तर माझ्यासमोर सांगावं त्यांना मी सॅल्यूट करेन आणि जयबीन करेन ጢጃ� gut. ግግጃግግጙ